मिरज उर्साचे मनोरंजन माफक दर आकारा, मिरज सुधार समितीचे धरणे आंदोलन, कार्यकर्ते उपायुक्त केबिनमध्ये घुसले. मिरजेतील हजरत मिरासाहेब उर्सासाठी मिरज हायस्कूलचे मैदान भाडेतत्वाने पाळण्यांसाठी देण्याचा निर्णय झाला. मात्र गतवर्षी संबंधित पाळणा ठेकेदाराने मनमानी दर आकारून भाविकांची लुबाडणूक केली होती. म्हणून यंदाच्या उर्सामध्ये संबंधित ठेकेदाराला माफक 40 रुपये दर आकारणे, भाविकांच्या सुरक्षेच्या उपाययोजना करा आदी मागण्यांसाठी धरणे आंदोलनाला बसलेले संतप्त कार्यकर्ते महापालिका उपायुक्त केबिनमध्ये घुसल्याने महापालिका प्रशासनाची तारंबळ उडाली. हजरत मिरासाहेब उरूस 5 फेब्रुवारीपासून सुरू होत आहे. उर्सासाठी महापालिकेने मिरज हायस्कूलच्या मैदानावर पाळणे बसवण्यासाठी भाड्याने दिलं आहे. गतवर्षी संबंधित पाळणा ठेकेदाराने मनमानी दर आकारून भाविकांची लुबाडणूक केली होती. म्हणून यंदाच्या उर्सामध्ये संबंधित ठेकेदाराला भाविकांकडून माफक 40 रुपये दर घेण्याबाबत महापालिकेने सूचना कराव्यात. पाळण्यात बसणाऱ्या भाविकांसाठी विमा पॉलिसीसह अन्य सुरक्षेची उपाययोजना कराव्यात. मिरज सुधार समितीने शुक्रवारपासून मिरज कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलं आहे. सायंकाळपर्यंत महापालिका प्रशासनाकडून आंदोलनाची दखल घेतली नसल्याने संतप्त झालेले कार्यकर्ते उपायुक्त स्मृती पाटील यांच्या केबिनमध्ये घुसले. महापालिका कार्यकर्ते आणि उपायुक्त यांची वादावादी झाली. मागण्यांसंदर्भात सकारात्मक निर्णय झाल्याशिवाय मागे हटणार नाही असा पवित्रा मिरज सुधार समितीने घेतला आहे. यावेळी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए. ए. काझी, अध्यक्ष आसिफ निपाणकर, शंकर परदेशी, नरेश सातपुते, अभिजित दाणेकर, जहीर मुजावर, शकील पिरजादे, अफजल बुजरुक, तानाजी रुईकर, रवींद्र बनसोडे, राजेंद्र झेंडे, वसीम सय्यद, सौ गीतांजली पाटील, सौ सुनीता कोकाटे, सौ जैनब पिरजादे, शाकेरा जमादार, सरोजनी माळी, मनीषा पाटील, बीबी पठाण आदी उपस्थित होते. सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांनी आंदोलनकर्त्यांशी चर्चा केली. ठेकेदाराने दिशाभूल करणारे दर दिल्याने आंदोलनकर्त्यांनी प्रस्ताव फेटाळला. रात्री उशिरापर्यंत आंदोलनकर्ते आणि प्रशासनामध्ये चर्चा सुरू होती.
गवारे के रेट कम करो.
कम करो, कम करो.
रेट कम करो.
कम करो, कम करो.
गवारे के रेट कम करो.
कम करो, कम करो.
कम करो. तो झूले का रेट क्यों कम होना चाहिए? क्यों क्यों, क्या डिमांड है आपकी? क्यों कम होना चाहिए?
नहीं, मतलब बहुत होते हो.
नहीं, फिर भी क्यों?
वाचता कुठला सगळ्यांना?
हाँ,
मिरज सुधार समिती. वरील विषयाच्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की संदर्भित पत्राच्या अनुषंगाने या कार्यालयाने आपणास दिनांक 1/2/2024 रोजीच्या पत्रान्वये आंदोलन करू नये म्हणून विनंती करण्यात आली आहे. संदर्भीय पत्र क्रमांक 2चे मागण्यांचे पत्र आज देण्यात आले आहे. या कार्यालयाने 1/2/2024 रोजी संबंधित ठेकेदारास कळविण्यात आले आहे. तसेच आपणास हे कळवू इच्छितो की पाण्याचे दर हे ठरवणे कार्यकक्षेमध्ये बाब येत नाही अथवा त्यावर नियंत्रण ठेवण्याचे अधिकार या कार्यालयास अथवा नियंत्रण ठेवण्यासाठी यंत्रणा नाही. संबंधित ठेकेदार यांनी त्यांच्याकडील 2/2/2024 रोजीच्या पत्रान्वये पत्रामध्ये 20 रुपये ते 100 रुपये विविध प्रकारचे पाने लावण्यात येणार आहेत असे कळवले आहे. दिनांक 19/1/2024 रोजी ई जाहीर लिलावामध्ये शर्ती अटींचा उल्लेख केला आहे. तसेच मुख्याध्यापक मिरज हायस्कूल मिरज यांनी ठेकेदारास 1/2/2024 रोजी दिलेल्या पत्रामध्ये शर्ती व अटीचा उल्लेख आहे.
उल्लेख आहे.
दिनांक 2/2/2021 रोजी ठेकेदाराने दिलेल्या पत्रामध्ये सदर अटीचा शर्तीभंग झाल्यास ठेका रद्द करावा असा उल्लेख केला आहे. 5/2/2024 पर्यंत पाणी लागणार, त्यामुळे सदर पाण्याच्या अनुषंगाने इन्शुरन्स फॅसिलिटी इत्यादी पूर्तता करण्यात येईल असे कळविले आहे. आज तारखेत मिरज हायस्कूल मिरजची ग्राउंडवर कोणताही पाळणा लागलेला नाही, त्यामुळे इन्शुरन्स अथवा फिजिबिलिटी रिपोर्ट घेता येत नाही. त्यामुळे आपणास विनंती आहे की असं त्यांनी पत्र दिल्या दिवशी 220 ते 100 रुपये म्हणजे कसं काय दर असणार आहे?
शेवटचं वाक्य वाचा की जरा, शेवटचं वाक्य पण वाचा नाही.
हां, मैदान देण्यात आले आहे. त्याचा भंग केला
त्यामुळे आपणास विनंती की या अटीशर्तीच्या आधारे ठेकेदार मैदान मागे त्याचा भंग केल्यास ठेका रद्द करण्यात येईल.
तो झाला विषय वाला मुद्दा, तो झाला की आंदोलन मागे घेणं हा त्यांचा विषय आहे.
त्यामुळे आमचे आंदोलन
नाही, शर्ती अटी काय ते तर कळायला पाहिजे ना आम्हाला.
काय दिले
काय कुठे शर्ती आहेत?
त्यांनी दिलेलं पत्र
हां, हे ओसी आहे. शर्ती अटी कुठे आहे त्या संदर्भात?
आणि शाळेत दिलेले आहो का एक तर तुम्हाला त्या ह्याच्यात 27 शर्ती दिल्या
अधिकारी
हां हां हां
कशात ई टेंडरच्या ह्याच्यात, आणि ते सोडून आणि आपण त्यांना पत्र दिले की शर्ती अटी पुढे आणि त्यांना दिलं पत्र की ते इन्शुरन्स किंवा तुमचे ते जे हे जे काय हे आहे ना,
हां, नाही पत्र देणार बरोबर आहे. इन्शुरन्स कधी काढून घेणार मग? त्या इन्शुरन्स केलं तुम्ही ऑर्डर देणार कसं मग त्यांना तुम्ही ॲग्रीमेंट?
पाळा भरायच्या अगोदर इन्शुरन्स करणार ना, पाळा उभा करून इन्शुरन्स
बरोबर आहे सर, बरोबर आहे. तर तुम्ही तुम्हाला ॲग्रीमेंट तुम्ही अजून केलंय करायचं त्यांच्याशी ॲग्रीमेंट केला, ॲग्रीमेंट करत असताना तुम्ही त्याचे इन्शुरन्स काय बोल, अहो तुम्ही कसं तुम्ही हे करणार आहे तुम्ही सांगा तुम्ही इन्शुरन्स तेच म्हणते ना, अटी काय आम्हाला बघायला मिळते ना अगोदर.
केलं की ते म्हटले अटी घालून दिले ना, पाळा उभा केल्याशिवाय
ते काय झालंय साहेब माहिती आहे का साहेब?
अटी देतो 27 अटी द्या.
हो काकाजी, हे 20 ते 100 रुपये म्हणजे आहे नाही, थोडक्यात म्हणजे ते खुळ्यात काढलं ते जरांगे पाटील साहेबांना कसं फसून पडलं तसलं ते आहे ते.
हा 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 20 ते 100 रुपये म्हणजे कसं काय आहे ते?
दुसरं कसं आहे, 20 ते 100 रुपये आपल्याला फक्त कसं आहे मोठ्या पाळण्यासाठी आहे का काकाजी?
गेल्या वेळी 100 रुपये दर लावलं होतं किती नाही? हा,
2 मिनिटं. आता जे लहान पाळणे आहेत की नाही त्याला कोणच विचारत नाही. ते 20 रुपये ते 100 तिथं म्हणजे पब्लिकाचं ओढ आहे, सर्वसामान्याला बसायचं आहे. त्या मोठ्या पाळण्याबद्दलच आपला प्रश्न आहे. तेव्हा मोठ्या पाळण्याचा रेट त्यांनी 100 रुपयेच लावलेले आहेत. 20 ते 100 म्हणजे तिथंच आलो आपण आणि परत.
मोठ्या पाण्याचा विषय तो सुरू आहे ना, मग याला काय अर्थ नाही पत्राला.
20 ते 100 म्हणजे 20 रुपयापासून 100 रुपयापर्यंत किती?
हा, मग ते पब्लिकच्या मनात आहे त्यांनी कुठं बसायचं.
हा,
आपण तेच म्हणालो की ते मोठ्या पाळण्याचे रेट कमी करा.
मोठ्या पाण्याचा तर दर तो सुरू आहे ना विषय.
सरसकट लहान पाळण्या ते मोठ्या पाळण्यापर्यंत 40 रुपये करा की 40-50 रुपये, बरोबर आहे काय? सर सरसकट जे आहे ते करा मग.
तोच विषय आहे, मोठ्या पाण्याचाच विषय सुरू आहे सर. ते विषय हे तुम्हाला खोळ्यात करायला लागलात ते ठेकेदार.
काकाजी, सरसकट मोठ्या पाळण्यापासून ते लहान पाळण्यापर्यंत 40 ते 50 रुपये ठीक आहे मग.
सर सगळं तुम्ही लावत चालतंय.
उल्लेखच करेन तुम्ही 20 ते 100
हा,
हा,
100 का तो 100 रुपये तुम्ही जो दे रहे
यात
तेच
परवानगी दे रहे तुम्ही.
हा, यात
100 रुपये द्यायला लागलात ना मग दिवशी वेगळं पण काय त्या दिवशी
तुम्ही परवानगी द्यायला लागलाय हो साहेब. 100 रुपये करा म्हणून तुम्हीच परवानगी द्यायला लागलाय.
नागरगोजे साहेबांचा का नागरगोजे साहेबांचा काय संबंध नाही. यात जे ठेकेदार आहे त्याला सांगा की मोठ्या पाळण्यापासून ते लहान पाळण्यापर्यंत सरसकट 50 रुपये करा.
एवढे रेट
काका, बीच में क्या है, 20 से 100 करे तो 100 रुपये तुम्ही परमिशन दे करो, 100 रुपये करो करो.
100 रुपये झालंच ना, पण मोठ्या पाण्याचा जर 100 रुपये ऑलरेडी आहेच ना, त्यात वेगळं पण काय त्यात मग तुम्ही केलं?
100 रुपये बडा लगा नहीं नहीं, आपण विरोध काय कर रहे? मोठ्या पाडला 100 रुपये गेल्या टायमाला पण घेत होते. 120 घेतले, 150 घेतले एक दिवस, दुसऱ्या दिवशी 100 गेले, नंतर 70-80 रुपये गेले. 3 दिवसात तीन गेल्या टायमाला 100.
तुम्ही असं आणलं असतं ना, 20 ते 60 असं केलं असतं तर चाललं असतं, मान्य केलं असतं.
हा, 20 ते 60 आपण पाणी केलं असतं ना, ते 100 रुपये आहेतच आहे ना मग ते तर तुम्हाला ते खोळ्यात काढायला लागलात ते, आणि तुम्ही आम्हाला खोळ्यात काढायला लागलाय, अशी कसं झाली विषयी.
हाय ते 100 रुपये लिहून आणलाय तुम्ही.
आणि त्यांना जर जमत नसेल तर आमच्याकडे व्यक्ती आहे, 40 रुपये आम्ही करून दाखवतो,
तुमचे हाय तसे पैसे भरून
9,40,000 रुपये, 9,40,000 रुपये देतो आम्ही.
लगेच तासाभरात पैसे भरतो आमचे, ते पण आमचे तयार आहे न, लगेच तुमचं नुकसान होऊ नये.
40 रुपये भरून 60,000 एक्स्ट्रा भरूया, चला 10 लाख रुपये भरूया.
नाही म्हणता तर हा 10 लाख रुपये भरे, ठीक आहे, आता अध्यक्षाने बोले 10 लाख रुपये भरूया आपण, का परवडत नाही हो?
40 रुपयेच लावतो, 1 रुपया तर जास्त लावत नाही, 41 लावत नाही
40 रुपये जाते,
सगळ्यांना 40च
सरसकट.
आता तुम्हाला खोळ्यात काढायला लागलं ते ठेकेदार.
फटाकडे उडवायचे एकदमच 40च्याच.
60,000 रुपये जास्त देतो आपण.
ते कॅन्सल करतो लगेच तुम्हाला, तुम्ही लगेच 10 मिनिट आम्ही पैसे जमा करतो, नंतर तुम्ही त्याचं पत्र द्या त्यांना.
काय झालंय, तुम्ही ठेकेदाराच्या जीवा ह्याच्यावर नाचू नका हो. गरीब गोरगरीब जनता ज्या पाण्यात बसणार आहे त्याच्याविषयी नाचा, तुम्हाला डोक्यावर घेऊ.
मी तुम्हाला त्या ठेकेदार एक नरेची तुम्हाला सर त्या ठेकेदारांना खोळ्यात काढायचा धंदा केलाय त्यांनी.
20 ते 100 म्हटलं 100 परमिशन दिली तुम्ही.
100 म्हणजे मोठ्या पाण्याचाच विषय सुरू आहे ना. गेल्या वेळेस 70 रुपये घेतलेले त्यांनी, ते आता परत 100 केलं आणि परत गेल्या वेळेस 70 रुपये घेतले मोठ्या पाण्याला अमोल दादा, आता परत 100 केलं त्यात. तुम्ही निर्णय घ्या साहेब, आम्हाला यापेक्षा वेगळं अजून जबाबदारी प्रशासनाची तुम्हाला 70 रुपये गेला, 70 रुपये पाण्याला घेतले त्याने. आता तुम्हाला परत 100 रुपये केला आता परत.
Hirkani News करिता सहसंपादक नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.